नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे मित्रांनो. काल आमच्या इकडं तुफान असा पाऊस झाला मित्रांनो, भरपूर पाऊस झाला. पावसामुळे अक्षर सोयाबीन पिकाचं नुकसान झालं मित्रांनो. तुम्हाला दाखवतो हे पहा, हे पहा सोयाबीन पूर्ण काढून टाकले मित्रांनो, पूर्ण भिजली. पाहू शकता हे पाणी पासून पूर्ण पाणी खेळायला सोयाबीन मित्रांनो, पाहू शकता हे पहा, तर पाणीच पाणी झालं मित्रांनो. हे पहा सोयाबीनच्या रानात मी उभा आहे. पहा अक्षरशः सोयाबीनचं भरपूर असं नुकसान झालं आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा पाणीच पाणी, त्या रानात पाणीच पाणी झालं मित्रांनो. भरपूर असा काल पाणी झाला आणि काही शेतकऱ्याचं सोयाबीन भिजलं मित्रांनो, अक्षरशः नुकसान झालं काल पावसामुळं. एकवीस तारीख ते दोन तारखेला पाणी सांगायला मित्रांनो. मात्र पाऊस आमच्या इकडे चार पाच दिवस आला नाही, मात्र काल भरपूर असा पाऊस झाला. अक्षर पिकाचं सोयाबीन पिकाचं नुकसान झालं मित्रांनो. पाहू शकता हे पहा सोयाबीनच्या वावरामध्ये मी आहे. हा पहा ते ढिगं तशा असं ढिगं आहेत मित्रांनो आणि त्याच्यावरून पाणी खेळायला मित्रांनो, पाहू शकता मी व्हिडिओमध्ये. अजून काही पाऊस येण्याचे संकेत आहेत मित्रांनो, झाकून ठेवले काय काय मित्रांनो, तर काही भिजले मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. जय जवान जय किसान.